पुलावरून मित्राला फोन लावला अन जीवन संपवणार म्हणत महिला पोलिसाची थेट इंद्रायणी नदीत उडी. पुण्याच्या आळंदीतील इंद्रायणी नदीत थेट महिला पोलिसांनी उडी मारली. हे पाहून एका तरुणाने त्या पोलिसास पाण्याच्या प्रवाहातून बाहेर काढण्याचे सर्वतोपरी प्रयत्न केले, मात्र तो अपयशी ठरला. आता पोलीस आणि बचाव पथकांकडून शोधकार्य सुरू आहे. अनुष्का केदार असं या महिला पोलिसाचे नाव असून त्या पुणे ग्रामीणच्या मुख्यालयात कार्यरत होत्या, पण गेली 2 दिवस त्या कर्तव्यावर नव्हत्या. दरम्यान महिला पोलिसांनी टोकाचं पाऊल उचलल्यामुळे हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. अधिकची माहिती अशी की 2 दिवसांपासून कर्तव्यावर नसलेल्या अनुष्का केदार यांनी आळंदी लगतच्या वडमुखवाडीतील घरातून त्या सायंकाळी 4च्या सुमारास बाहेर पडल्या अन थेट इंद्रायणी नदीचा पूल गाठला. त्याच पुलावर उभं राहून एका मित्राला फोन लावला आणि मी आत्महत्या करत असल्याचं सांगून थेट नदीत उडी घेतली. हे एका तरुणाने पाहिले आणि त्याने जीवाची पर्वा न करता त्याच वाहत्या प्रवाहात उडी घेतली. वाहून जाणाऱ्या महिला पोलिसाला वाचवण्याचे तरुणाने सर्वतोपरी प्रयत्न केले, मात्र तो अपयशी ठरला. आता आळंदी पोलीस आणि बचाव पथकांकडून शोधकार्य सुरू आहे. दुसरीकडे आळंदी पोलिसांनी कुटुंबियांकडून माहिती घेतली असता वैयक्तिक कारणामुळे महिला पोलिसाने हे पाऊल उचलले असल्याची प्राथमिक माहिती आहे.
काल संध्याकाळी सुमारे 5 वाजल्याच्या सुमारास अनुष्का केदार ह्या महिला पोलीस महिलेने आळंदीमध्ये पुलावरून उडी मारून आत्महत्या केल्याचे आम्हाला समजले. समजताच आम्ही नदीच्या कडेने पाहण्याची पूर्ण प्रयत्न केले, पण आम्हाला तेव्हा काही बॉडी वगैरे आढळून आली नाही. त्यानंतर आज सकाळपासून सकाळी 7 वाजल्यापासून आमची बोट NDRF आणि आळंदी आपत्ती व्यवस्थापन, आळंदी अग्निशमन नगर परिषद अग्निशमन व्यवस्थापन व आपत्ती व्यवस्थापन महाराष्ट्र राज्य ह्या 3 टीमा आत्ता सध्या कार्यरत आहेत. चऱ्होली आळंदी ते चऱ्होली बंधारा, त्यानंतर चऱ्होली ते निरगुडी बंधारा व निरगुडी ते शिलपिंपळगाव वडगाव शिंदे बंधारा असं आत्ता सध्या शोध मोहीम चालू आहे. तर आत्तापर्यंत तरी कुठं शोध लागेल असं दिसलेलं नाही आहे. तर संध्याकाळी अंधार पडेस्तोपर्यंत आम्ही ही शोध मोहीम चालू ठेवू व त्यानंतर सकाळी अंधार पडल्यानंतर बंद केलं जाईल व सकाळी 7 वाजता उजेडात परत एकदा शोध मोहीम चालू होईल.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या INDIA STAR 1 NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star 1 news, Pune.